शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय एकवीस अध्याय, अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. हे गणाधीशा गणपती, मयुरेश्वरा विमल कीर्ती, माझ्या हृदयी करुण वस्ती, ग्रंथ कळसास नेया. तू ज्ञानबुद्धीचा दाता, तू भक्त मनोरथ पुरविता, विघ्न नगाते संहारिता, तूच एक गणराया. तू साक्षात चिंतामणी, चिंतिलेले देशी जाणी, आपुल्या भक्ता लागुनी, ऐसे पुराणे म्हणतात. माझ्या मनेची अवघी चिंता, लयास नेई एकदंता, लंबोदरा पार्वती सुता, भालचंद्रा सिंदुरारे. असो बच्चूलाल अग्रवाला, होता एक अकोल्याला, धन कनक संपन्न भला, मनाचाही उदार जो. त्याने हकीकत कारंजाची, म्हणजे लक्ष्मण पंत धुड्याची, कर्णोपकरणे ऐकली साची, तेने सांशक जाहला. ते खरे खोटे पाहण्यास विचार करी चित्तास, तो एके समयास महाराज आले अकोल्याला. येऊन बच्चूलाला घरी, बैसते झाले ओट्यावरी, की गजानन साक्षात्कारी, भक्त आपुला जाणून. बच्चूलाला आनंद झाला, तो समर्थासी ऐसे वदला, आज गुरुराया वाटते मला आपली पूजा करावी. ऐसे ऐकता भाषण, समर्थे म तुकविली मान, जे साक्षात असे चिन्ह, श्रोते संमती दिल्याचे. बच्चूलालाने तयारी तात्काळ केली ओट्यावरी, षोडोपचार अत्यादरी पूजन त्याने आरंभिले. प्रथमतः घातले मंगल स्नान, नानाविध उटणी लावून, मग करविले परिधान वस्त्र पितांबर जरीचा. शाल जोडी अंगावरी, बहुमोल घातली काश्मीरी, एक जरीचा रुमाल शिरी, अब्रेसमी आणून बांधिला. गोफ घातला गळ्यात, सलकडी ती हातात, कराच्या धाई बोटात मुद्रिका घातल्या नानापरी. बहुमोल हिऱ्याची वामकरी घातली पोची, रत्नजडित कंठ्यांची कंठी शोभा विशेष. जिलबी राघव दास पेढे, नैवेद्यास ठेविले पुढे, त्रयोदश गुण ठेविले विडे, एका लहान तबकात. अष्टगंध अर्गजा अत्तर, सुवासिक लाविले फार, त्याने अवघ्या अंगभर गुलाब पाणी शिंपडिले. एका सुवर्णाच्या ताटी दक्षिणा ठेविली शेवटी, ती होती फार मोठी, रुपये होन मोरांची. बेरीज करता दहा हजार येईल ती साचार, ऐशी दक्षिणा होती थोर, किती करू वर्णन तिचे.
श्रीफळ पुढे ठेवून विनय केले भाषण, महाराज माझे इच्छी मन राम मंदिर बांधावया. या माझ्या ओट्यावरी अडचण होतसे भारी, मंडप तो घातला जरी उत्सवासी गुरुराया. त्या माझ्या मनोरथा पूर्ण करी ज्ञानवंता, ऐसे म्हणून ठेविला माथा अनन्य भावे पायावरी. त्यावरी साधू गजानन देते झाले आशीर्वचन, श्री जानकी जीवन तुझा करील पूर्ण हेतू. असो आज तू हे काय केले, मला पोळ्याचा बैल बनविले, हे अलंकार घालून भले याचे काय कारण. मी न बैल पोळ्याचा अथवा घोडा दसऱ्याचा, मला या दाग दागिन्यांचा काय सांग उपयोग. अरे हे अवघे विष, मला नको त्याचा स्पर्श, या नसत्या उपाधीस माझ्या मागे लावू नको. अथवा तू मोठा श्रीमान, हे दाखवाया कारण, केलेस काय प्रदर्शन सांगमसी बच्चूलाला. जे आवडते जयासी तेच द्यावे तयासी, मी वेडा पिसा संन्याशी नागवा फिरतो गावभर. हे अवघे तुझे तुला लखलाभ असो बच्चूलाला, तुम्हा प्रापंचिकाला या द्रव्याची जरूर. माझा यजमान भीमातटी उभा विटेसी जगजेठी, तो काय माझ्यासाठी हे वैभव द्याया तयार नसे. ऐसे म्हणून काढिले दागिने अंगावरचे भले, चौबाजूस फेकिले वस्त्रांची तीच गती. दोन पेढे खाऊन निघून गेले गजानन, हा प्रकार अवलोकून केला शोक अकोल्यात बोथानी. त्यात काही कारंजाचे लोक हजर होते साचे, ते म्हणते आपुल्या वाचे अभागी आमचा लक्ष्मण. त्याने बच्चूलाला परी पूजन केले आपुल्या घरी, परी कचरला अंतरी मोहधनाचा धरुण. वरघडीचे भाषण केले विनय दाखवून, ते का समर्था कारण समजणे अशक्य आहे हो. जेवी पूजा दांभिकाची शब्दमयी असते साची, पूर्तता मा वस्त्राची होती त्याची अक्षतेने. शर्कराखंड खाद्यानी ऐसे म्हणून या वदनी, कुचका दाना आणोनी ठेवी पुढे भुईमुगाचा. अशा दांभिक पूजनाचे फले त्यास स्वरूपाचे, वाटोळे लक्ष्मणाचे याच कृतीने झाले हो. हा बच्चूलाल धन्य धन्य, जैसे केले भाषण तैसेच ठेवले वर्तन, जवाहून न आगळे. आता याच्या वैभवाला ओहोट हा ना शब्द उरला, संत कृपा झाली ज्याला तो सुखीच राहत असे. बच्चूलालानी तपास केला अवघ्या अकोल्यास, परी न लागला थांग त्यास समर्थाचा कोठेही. असो एक पितांबर नावाचा शिष्य शिंपी जातीचा होता गजानन महाराजांचा शेगावी मठामध्ये.
त्याने सेवा बहुत केली, तपश्चर्या फळा आली. एके दिनी ऐसी झाली गोष्ट ऐका मठात. फाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर, ते पाहून गुरुवर ऐशा रीती बोलले, अरे तुझे नाव पितांबर, नेसण्यान धडके धोतर, ढुंगणास पाहती नारी नर, हे तरी झाक वेड्या. नाव म्हणे सोनूभाई, हाती कतलाचाही वाळा नाही, नाव पाहता गंगाबाई आणि तडफडे तहानेने. तशातलाच प्रकार आहे तुझा साचार, हे फाटके धोतर पातेऱ्यांच्या उपयोगी. तेच नेसुनी बैससी, ढुंगण जगाला दाविसी, हागे दुपट्टा देतो तुसी नेसावया कारणे. तो न करिता अनुमान राही बाळा नेसून, यासी नको सोडू जाण कोणी काही केले तरी. पितांबरा दुपेटा नेसला हे असह्य झाले इतरांना, भाऊच घातकी भावाला होतो स्वार्थ दृष्टीने. तो वेडा वाकडा प्रकार कशाच बोलू साचार, गटाराचे उघडता द्वार घाण मात्र सुटते हो. श्री गजानन स्वामी प्रत शिष्य होते असंख्यात, परी अधिकारी तयात तो ही हातांच्या बोटा इतके. पहा श्रोते कांतारी वृक्ष असती नाना परी, त्यातून क्वचित कोठेतरी नजरेस पडते चंदन तरू. त्या परीच होते येथे त्याच्या शिष्ट मंडळी ते, काही शिष्य पितांबरा ते टोचू लागले निरर्थक. हेच का तुझे शिष्यपण, वस्त्र करीसी परिधान, जे का समर्था कारण ल्यावयाच्या उपयोगी. तुझी भक्ती कोण आली, तू खुशालचंद अससी मुळी, तू राहू नको ये स्थळी अपमान करण्यास सद्गुरूचा. तै पितांबर म्हणाला, मी न गुरुचा अपमान केला, उलट मान ठेविला आज्ञा ऐकून तयाची. वस्त्र हे मज त्याने दिले, नेसावया सांगितले, तेच मी हो परिधान केले, ही का झाली अवज्ञा. ऐसी भक्ती न भक्ती झाली, शिष्यास टेड माजली, ती मिटवाया माव केली, ऐशा रीती गजानने. पितांबरास म्हणते गुरुवर, तू येथून जावे दूर, जाणते मूल झाल्यावर आई त्याला दूर ठेवी. माझी कृपा आहे खरी, हे पितांबरा तुझवरी, जा हिंडून मज भूमीवरी, पदनतासी तारावे. डोळ्यात आसवे आणून करुनिया साष्टांग नमन, मागे पाये फिरू फिरून सोडून जाता मठासी. पितांबराला कोंडोलीसी, बसला वनात आंब्यापासी, चिंतन चालले मानसी निज गुरुचे सर्वदा. तेथे होता रात्रभर, उद्या येता दिनकर, जाऊन बसला झाडावर मुंगळाची या त्रासाने. अवघ्या आम्रवृक्षावरी मुंग्या मुंगळे होते भारी, लहान थोर फांद्यावरी आला पितांबर जाऊन. परी निर्भय ऐसे सापडेना, स्थान तयासी बसण्या जाना, हेच कृत्य गुराख्याना कौतुकास्पद वाटले. ते म्हणाले आपसात, हा माकडा परी कारे फिरत, या वृक्षावरी सत्य हे काही कळेना.
लहान सहान फांदीला हा निर्भयपणे फिरून आला, परी नाही खाली पडला, हेच आहे आश्चर्य. दुसरा म्हणाले, यात काही आश्चर्य वाटण्याजोगे नाही, श्री गजाननाच्या शिष्याठाई ऐसे सामर्थ्य असते रे. यावरून हा त्यांचा शिष्य असावा खचित साचा, चला हो इथं आल्याचा वृत्तांत सांगू गावात. गोपमुखे वृत्त कळले, कोंडोलीचे लोक आले, आम्रवृक्षाशी भले कोण आले ते पाहावया. म्हणाले पौरवासी नर, हा ढोंगी असावा साचार, बळेच करीतो वेडेचार गजाननाच्या शिष्यापरी. शिष्य गजानन महाराजांचा भास्किल पाटील होता साचा, झाला नुकताच अंत त्याचा अडगाव नामे ग्रामात. समर्थांचे शिष्य येथे येतील कशास, वळे करण्या उपवास सोडून बर्फी पेड्याला. पुसून एकदा यास पाहावे, तो काय म्हणतो ते ऐकावे, मग खरे खोटे ठरवावे, उगीच तर्क नाही भला. एक मनुष्य पुढे झाला, पितांबरासी पुसू लागला, तू कोण कोटील कशास आला, गुरु तुझा कोण असे. पितांबर बोले त्यावर, मी शेगावचा राहणार, मी शिंपी पितांबर, शिष्य गजानन स्वामींचा. त्यांची आज्ञा मज लागून करण्या झाली पर्यटन, म्हणून येथे येऊन वृक्षापाशी बैसलो. तो आंब्याच्या मुळाशी मुंगळे होते बहुवसी, म्हणून बसलो फांदीसी वृक्षावरी जाऊन. ऐसे ऐकता तद्वास भाषण, लोक कोपले दारुण, अरे मोठ्याने नाव सांगून चेष्टा अशा करू नको. काय म्हणे मी राजाची राणी आवडते आहे साची, खळगी भरण्या पोटाची आले मजुरी करावया. देशमुख त्या गावीचा शामराव नामे साचा, तो बोलला ऐसी वाचा, अरे सोंगाड्या ऐक हे. स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष हाय भगवान, त्यांचे नाव सांगून बट्टा त्यांना लावू नको. अरे वेड्या एक्या काळी त्यांनी ऐसी कृती केली, ऋतू नसता अनवली फळे आम्रवृक्षाला. त्यांनी फळे आणविली, तू नुसती पाने आण भली, नाही तरी या स्थली तुझी न धडगत लागेल. हा बळीराम पाटलाचा वृक्ष वटलेला आंब्याचा, तो पूर्णयुक्त करीसाचा आमच्या देखत एकाळी. ऐसे नजरी करशील तरी मार खाशील, खरा असल्यास होशील वंद्य आम्हा कारणे. काकी शिष्य सद्गुरूचे काही अंशी निगती साचे, बापा त्यांच्याच तोडीचे हा काय न्यायजगी. नको करू उशीर हा आंबा काय खरी हिरवागार, ते ऐकता पितांबर गेला असे घाबरून. बोलला ऐसे नाडू नका, माझी सारी कथा ऐका, एका खाणीत निगती देखा हिरे आणि गारा हो. तैसाच मी गार परी गजानन शिष्याभितरी, बोललो नाही वैखरी यत्किंचित खोटे हो. गारेवरून खाणीस नाही येत जगी दोष, मी निज गुरुच्या नावाचं चोरून कसे ठेवावे. शामराव म्हणे त्यावर, नको करू चरचर संकट शिष्यास पडता थोर ते धावा करीते सद्गुरूचा. मग तो शिष्य त्यांचा जरी नसला कृतीने अधिकारी तरी सद्गुरूचा प्रभाव करी साह्य त्या आपुल्या शिष्यास. ऐसी झाली आडवीर पितांबरासी साचार झाला बिचारा चिंतातुर काही न सुचे तयासी. त्या वटलेल्या झाडापासी मिळाले अवघे पौरवासी काय होते ते पाहावयासी मुले बायका समेत. निरुपाय होऊन अखेर पितांबराने जोडिले कर स्तवन मांडिले अपार आपल्या सद्गुरु रायाचे. हे स्वामी समर्थ गजानना ज्ञानांबरीच्या नारायणा पद्मनाथाच्या रक्षणा धाव आता एकाळी. माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्तपाला आपल्या ब्रिदासाठी पाला आणि आम्रवृक्षासी. माझी भिस्त तुझ्यावरी पाव माते लवकरी ना तरी आधी पाळी खरी मजला येथे मरण्याची. प्रल्हाद खरा करण्याला स्तंभी नरहरी प्रगटला जणी चढविता सुळाला त्याचे पाणी झाले. जणीचा भार देवावर माझा हाये तुझवर संत देवात अंतर मुळीच नाही राहिले. देवतेचे असती संत संततेची देव साक्षात मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा. माझे काही महत्त्व नाही ते अवघे तुझ्या ठाई पुष्पामुळे किंमत येई जगी सूत्रा कारणे. तू पुष्प मी हाये सुत तू कस्तुरी मी माती सत्य तुझ्यामुळे आले येत संकट हे माझ्यावरी. आता न माझा अंत पायी गुरुराया धाव घेई या वटलेल्या वृक्षाठाई आण पर्णे कोमल. लोकास म्हणे पितांबर करा सद्गुरूचा नाम गजर जय जय गजानन साधूवर शेगावच्या अवलिया. लोक अवघे गजर करती तो पालवी फुटली वृक्षापती जननयने पाहती त्या अगाध कौतुकाला. कोणी म्हणेल असेल स्वप्न जे जे पडले आपणा लागून पहा चिमटा घेऊन आपुल्याला कराणी. चिमटे घेऊन पाहती तो निमाली स्वप्न भ्रांती यावरी कोणी ऐसे म्हणता ही नजरबंदी असेल. गारुड्याच्या खेळात वाद्या होती सर्पसत्य खापऱ्या असून दृष्टीपत त्याचे रूपे दिसते की. तोही भ्रमनिमाला तोडून पाहता पर्णाला फांदी वाटे तात्काळ आला चीक शुभ्रसा बाहेर. मग मात्र खात्री झाली वाळरा वृक्षी पालवी फुटली श्री गजानन माऊली खरीच आहे महासंत. आता पितांबरा दिवशी शंका न धरणे मानसी चला घेऊन गावासी हा त्यांचा शिष्य असे. याच्या योगे करून कधीतरी गजानन येतील कोंडोली कारण वासासाठी गाय जसी.
ते अवघ्यास मानवले, पितांबरासी मिरवित नेले. ऐसे जेव्हा दिव्य झाले तेव्हा भाव उदेला. जैसा समर्थाने आपुला शिष्य डोमगावी पाठविला, कल्याण नामे करून भला कल्याण करण्या जगाचे. तैसेच केले गुरुवरे श्री गजानन साजिरे, उदेले ये भाग्य करे त्या कोंडोली गावचे. श्रोते अजूनपर्यंत तो आंबा आहे कोंडोलीत, इतरांपेक्षा असंख्यात फळे येती तयाला. त्या पितांबराचे भजनी कोंडोली गाव लागला जाणी, जेथे जाईल हिरकणी तेथे ती मोल पावे. मठ पितांबराचा कोंडोलीत झाला साचा, आणि अंतही तयाचा ते ठाई झाला हो. आता इकडे शेगावात महाराज आपल्या मठात एके दिनी उद्विग्न चित्त होऊन या बैसले. शिष्य त्याचे कारण पुसू लागले कर जोडून, महाराज आपुले मन काव अस्थिर झाले. तै महाराज वदले लोकाला, आमचा कृष्णा पाटील गेला, तो चिकन सुपारी आम्हाला रोज आणून देत असे. त्याची झाली आठवण, राम त्याचा मुलगा लहान, आता सुपारी चिकन कोण देतो या ठाया. राम थोर झाल्यावरी करील माझी चाकरी, म्हणून मी या मठांतरी आता ना तयार राहावया. ऐसे महाराज बोलता जना लागी लागली चिंता, महाराजांचा विचार आता दिसतो येथून जाण्याचा. म्हणून कसेही करून जाऊन द्यावे त्या कारण, चला आपण धरू चरण महाराजांचे ए वेळा. ऐसा विचार मिळून केला, मंडळी आली मठाला, श्रीपतराव बंकटलाला ताराचंद मारुती. मंडळीने धरिले चरण, महाराज आम्हा सोडून तुम्ही आपुले ठिकाण राहण्याचे अन्य करू नये. तुमची इच्छा असेल जेथ तेथेचा राहा शेगावात, परी सोडण्याचे मनात ग्रामही आणू नका. ते महाराज वाणी निघाली, तुमच्या गावात आहे दुफळी, मला कोणाची जागा मुळी नको येथे राहावया. जी कोणाची नसेल ऐशी जागा जरी द्याल तरीच राहणे होईल माझे या शेगावी. ऐशी गोष्ट ऐकली तेव्हा मंडळी चिंतावली, समर्थांनी आज्ञा केली मोठ्या पेचाची आपणा. कोणाच्या जागेत राहण्या तयार नाहीत, सरकार यांच्या प्रित्यर्थ जागा ती देईल कशी. भूषण आपले साधूचे सरकारास नाही साचे, बंकटलाल बोलला वाचे ऐसे संकट घालू नका. सरकार धार्मिक कृत्याला जागा देईल हा न उरला, भरोसा तो आम्हाला हे राज्य परक्याचे. म्हणून आम्हापैकी कोणाची जागा घ्या मागून साची, आहे तयार आमुची ती तुम्हा द्यावया. समर्थ केले भाषण काय तुमचे अज्ञान, जमिनीची मालकी पूर्ण आहे सच्चिदानंदाची. राजे कित्येक भूमीवरी आजवर झाले तरी, जागा कशाची सरकारी हिचा मालक पांडुरंग. व्यवहार दृशा मालकपण येथे राजा लागून त्याचे नाही भूषण, तुम्ही प्रयत्न करा जा. जागा मिळेल प्रयत्न करिता पुढे नका बोलू आता, हरिपाटलाच्या हाता यश येईल निसंशय.
हरी पाटलाकडे आली मंडळी ती अवघी भली, त्याच्या सल्ल्यानं मागितली जागा अर्ज करून. बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नामेकरी, त्याने एक एकर जागा खरी अर्जावरून दिली असे. आणि ऐसे म्हणाला, तुम्ही दोन एकरास्तव अर्ज केला, पण मी तूर्त तुम्हाला एक एकर देत असे. तुम्ही एक वर्षात जागा केल्या व्यवस्थित, तुमचा मी पूर्वीन हेत जागा अनेक देऊन या. तो ठराव सरकारचा आहे दप्तरी नमूद साचा, समर्थाच्या वाणीचा प्रभाव खचित लोकोत्तर. मग हरी पाटील बंकटलाला निकते झाले वर्गणीला, द्रव्यनिधी क्षणात जमला आणि काम झाले सुरू. यापुढील अवघे वृत्त येईल पुढच्या अध्यायात. सत्पुरुषाचा पूर्वीना आहेत देव राहे तत्पर सदा. विठू पाटील डोंगरगावचा, लक्ष्मण पाटील वाडेगावचा, जगू आबा शेगावचा हे पुढारी वर्गणीचे. श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ, ऐका श्रोते सावचित्त निज कल्याण व्हावया. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति द्वादशोध्याय समाप्ता. श्री गजानन महाराज की जय. पुढील अध्याय पुढील भागात.